मनुष्य दिवसेंदिवस आपल्या आरोग्याबद्दल अतिशय गंभीर होत जात आहे. साधा सर्दी, ताप, खोकला जरी असेल तर आपण लगेच डॉक्टरांकडे जातो, वेगवेगळ्या तपासण्या करून वेगवेगळ्या मेडिसिन आपण घेत आहोत. परंतु तेवढ्याच गांभीर्यानं आपण आपल्या शेतातील मातीच्या आरोग्याचा आज विचार करत आहोत का? एकविसाव्या शतकामध्ये आपण शेतीच्या बाबतीत अनेक अत्याधुनिक गोष्टींचा वापर करत आहोत, ज्यामध्ये नवीन तंत्रज्ञान असेल, नवीन बी बियाणे असतील, खतांचा वापर असेल, कीटकनाशकांचा वापर असेल, वेगवेगळ्या यंत्रांचा वापर असेल. परंतु हा वापर करताना ज्यावेळेस आपण उत्पादन वाढीचा विचार करतो तर आपल्याला मातीच्या आरोग्याकडे त्या तुलनेत लक्ष देण्याची आज गरज आहे. मग आपण खरंच माती परीक्षण दरवर्षी करत आहोत का? नमस्कार, मी डॉक्टर अनिल. आपण बघत आहात Sheticha newton, तंत्रज्ञान आपल्या हातात. जमिनीतील उपलब्ध अन्नद्रव्यांच्या माहितीनुसार रासायनिक तसेच सेंद्रिय खतांचा तंतोतंत वापर करायचा असेल तर माती परीक्षण ही आज काळाची गरज बनलेली आहे. शेतातील मातीचा नमुना पिके काढल्यानंतर किंवा पेरणीपूर्वी रासायनिक किंवा सेंद्रिय खते देण्याच्या अगोदर आपल्याला घेण्याची गरज आहे. साधारण अडीच एकरापर्यंत म्हणजे एक हेक्टरपर्यंत आपण मातीचा नमुना घेऊ शकतो. मातीचा नमुना घेण्यासाठी आपण अडीच एकरापर्यंत क्षेत्र निवडलेलं आहे. अशा क्षेत्राला आपल्याला दोन भागामध्ये विभाजन करायचं आहे. दोन्ही भागामधून साधारण दहा दहा पॉईंट्स आपल्याला मातीचा नमुना घेण्यासाठी निवडायचा आहे आणि प्रत्येक पॉईंट मधून आपल्याला साधारण अर्धा किलो माती जमा करायची आहे. तरी बंधूंनो, आपण अडीच एकरातून जे दहा पॉईंट निवडणार आहोत ते पॉईंट निवडताना आपल्याला काही गोष्टींची दक्षता घेण्याची गरज आहे. जसं की ज्या ठिकाणी आपण नेहमी गुरे बांधतो, ज्या ठिकाणी आपण खताच्या किंवा सेंद्रिय खताच्या बॅग टाकतो, ज्या ठिकाणी आपण पाण्याचा पाईप ओपन केलेला आहे अशा ठिकाणी, किंवा ज्या ठिकाणून आपण सरीनं पाणी देतो, ज्या ठिकाणी घर आहे, ज्या ठिकाणी मोठं झाड आहे, ज्या झाडाच्या खालची आपल्याला माती या ठिकाणी घ्यायची नाहीये, तर हे काही पॉईंट आपल्याला त्यातून वगळायचे आहे. ज्या ठिकाणी आपण हे पॉईंट निवडले आहे त्या ठिकाणी आपल्याला साधारण तीस सेंटीमीटर खोलीचा व्ही शेपचा गड्डा आपल्याला तयार करायचा आहे आणि त्या खड्ड्यातील पूर्ण माती आपल्याला काढून टाकायची आहे. तो खड्डा पूर्ण रिकामा करायचा आहे. तीस सेंटीमीटरचा खड्डा यासाठी करायचा आहे कारण जे कृषी विद्याचे पिकं आहेत म्हणजे तृणधान्य, कडधान्य, तेलवर्गीय, दालवर्गीय पिकं, जसं की भाजीपाला पिकं, या पिकांचे मुळं जे आहेत ते खाली जमिनीमध्ये साधारण तीस सेंटीमीटरच्या खाली जात नाही, तर त्यामुळे आपल्याला हा तीस सेंटीमीटरपर्यंत खड्डा खोदायचा आहे. या व्ही शेपच्या खड्ड्यातून सर्व माती आपल्याला काढून टाकायची आहे आणि या खड्ड्याच्या दोन्ही कडा आपल्याला खाली घासत न्यायच्या आहे जम पृष्ठभागापासून खाली खोल खोलगडपर्यंत. आणि प्रत्येक खड्ड्यातून साधारण आपल्याला तीस सेंटीमीटरच्या या खड्ड्यातून साधारण अडीच अर्धा किलो आपल्याला माती प्रत्येक खड्ड्यातून जमा करायची आहे. निवडलेल्या क्षेत्रातील साधारण वीस गड्ड्यांमधून आपण अर्धा अर्धा किलोच्या हिशोबाने दहा किलो माती जमा करणार आहोत. ही सर्व माती आपल्याला एका ठिकाणी सावलीमध्ये घेऊन यायची आहे आणि सर्व माती आपल्याला एका ठिकाणी मिक्स करायची आहे. ही मिक्स करताना त्यातील सर्व खडे, काडी कचरा आपल्याला काढून टाकायचा आहे आणि चांगली माती मिक्स करून घ्यायची.
या मातीचे आपल्याला चार भाग करायचे आहे आणि चार भागातील दोन विरुद्ध साईडचे जे भाग आहेत ते साधारण आपल्याला काढून फेकून द्यायचे आहे आणि उरलेले दोन भाग परत मिक्स करून परत त्याचे चार भाग करायचे, परत दोन विरुद्ध साईडचे भाग जे आहेत त्यातली माती आपल्याला काढून टाकायची. ही प्रक्रिया आपल्याला साधारण अर्धा किलो माती जोपर्यंत शिल्लक राहणार नाही तोपर्यंत करायची आहे. शेतकरी बंधूंनो, ही जी माती आपण शेतातून काढलेली आहे ही माती जर ओली असेल तर ती साधारण आपल्याला सावलीच्या ठिकाणी सुकवायची आहे. उन्हामध्ये जर ती माती सुकवली तर त्यातल्या मूलद्रव्यांवर त्याचा उन्हाचा परिणाम होतो, त्यामुळे ही सावलीतच सुकवायची ही दक्षता आपल्याला घेणं गरजेचं आहे. हा तयार झालेला मातीचा नमुना आपल्या अडीच एकराच्या क्षेत्रासाठीचा प्रातिनिधिक स्वरूपाचा मातीचा नमुना आहे. हा आपण लॅबमध्ये नेण्यासाठी कापडी पिशवीचा वापर करणार आहे. एक लक्षात ठेवण्याची गरज आहे की आपल्याला पॉलिथिनची बॅग या ठिकाणी वापरायची नाही आहे. कापडी पिशवी जी असेल किंवा कागदाची पिशवी असेल ती पिशवी आपल्याला वापरायची आहे आणि हा मातीचा नमुना त्यात भरून घ्यायचा आहे. तो अर्धा किलो मातीचा नमुना भरल्यानंतर आपल्याला एका कोऱ्या कागदावर काही माहिती लॅबला द्यावी लागते, प्रयोगशाळेला देण्याची गरज आहे. ती माहिती कोणती आहे ती खाली कॅप्शनमध्ये डिटेल आपण टाकलेली आहे. त्या माहिती सोबतच हा मातीचा नमुना ज्या दिवशी आपण मातीचा नमुना जमिनीतून काढलेला आहे त्याच्या पंधरा दिवसाच्या आतमध्ये तपासण्याची गरज आहे, त्यामुळे त्वरितच तो आपल्या जवळच्या लॅबोरेटरीमध्ये तपासणीसाठी न्यायचा आहे. आपण हा जो मातीचा नमुना गोळा केलेला आहे हा मातीच्या नमुन्यातून आपण तपासणार काय हा प्रश्न निश्चित आपल्या समोर असेल. तर याची तीन प्रकारची तपासणी प्रयोगशाळेमध्ये होते. सर्वसाधारण मातीचा नमुना तपासला जातो, तर सर्वसाधारण मातीच्या नमुन्यामधून साधारण पीएच, ईसी, ओसी आणि त्यासोबत नत्र, स्फुरद, पालाश हे सहा पॅरामीटर तपासले जातात. त्यासोबतच दुसऱ्या दुसऱ्या नमुन्यामध्ये ज्याला दुय्यम किंवा फळबागेसाठी मातीचा नमुना म्हणतात त्याच्यामध्ये सर्वसाधारण जे सहा पॅरामीटर आहेत P H, E C, O C, N P K यासोबतच मुक्त चुन्याची सुद्धा तपासणी होते. त्यानंतर सर्व सूक्ष्म अन्नद्रव्यांसोबत तिसरा मातीचा नमुना तपासला जातो, तिसऱ्या प्रकारचा तपास तपासणी होते. त्यामध्ये सर्वसाधारण सहा पॅरामीटर्स सोबतच चार सूक्ष्म अन्नद्रव्यांची सुद्धा तपासणी केली जाते. आपल्या शेतातून काढलेला मातीचा नमुना कुठे तपासावा हा सगळ्यात मोठा प्रश्न आपल्या समोर आहे, कारण या प्रयोगशाळा प्रत्येक ठिकाणी उपलब्ध नाही आहे, परंतु ज्या ठिकाणी उपलब्ध आहेत ते पण आपल्या रीचपासून दूर नाही हे आपण समजून घेण्याची गरज आहे. तर जिल्ह्याच्या प्रत्येक ठिकाणी जिल्हा मृदा सर्वेक्षण मृदा चाचणी अधिकारी यांची मृदा तपासणीची प्रयोगशाळा आहे. त्यानंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये कृषी विज्ञान केंद्र आहे, काही जिल्ह्यांमध्ये दोन कृषी विज्ञान केंद्र आहेत. प्रत्येक कृषी विज्ञान केंद्राकडे सुद्धा स्वतःची मृदा परीक्षणाची प्रयोगशाळा आहे. त्यानंतर काही खाजगी प्रयोगशाळा आहेत की ज्या ठिकाणी शासन त्यांना मान्यता देतं आणि त्या मान्यतेनुसारच ते या मातीची परीक्षण करत असतं. त्या व्यतिरिक्त आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये चार कृषी विद्यापीठ सुद्धा आहेत. चारही कृषी विद्यापीठाच्या मृदशास्त्र विभागाकडे सुद्धा या मृद परीक्षणाच्या प्रयोगशाळा उपलब्ध आहेत आणि साधारण पंधरा दिवसामध्ये आपल्याला हा मृदा परीक्षणाचा अहवाल, तपासणीचा अहवाल मिळून जातो. परीक्षणानंतर जो अहवाल येईल त्यानुसार जमिनीमध्ये जे घटक कमी किंवा जास्त आहेत त्यांचे योग्य नियोजन करावे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा आमचा हा व्हिडिओ माती परीक्षणावर होता. या व्हिडिओबद्दल आपल्या काही सूचना असतील तर ते आम्हाला नक्की कळवा आणि आपण आपल्या मातीचं परीक्षण केलं असेल तर कमेंट्समध्ये नक्की सुचवा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.